तर आजी विचारूया, करूया काय बड्डे? करूया ना काय बड्डे? हां, करूया म्हणता मांडवला होय ना? ठीक आहे, ठीक. कसे काय मंडळी, मजेत ना? मी राकेश घडी या kokani divyanka चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. आणि आज आमच्याकडे हा आमच्या आजीचो 96वो बड्डे, 96 पूर्ण होणार आज. तर ही आमची आजी इकडे बसली आहे, ही बघा खुर्चीवर. तर TV बघता आमची आजी, हे बघा. आज तिका 96 वर्ष पूर्ण झाली, ती 95 वर्षाची होती. तर आज आम्ही तिचो घरी बड्डे साजरो करणार आहोत आमच्या आजीचो. आणि आजी आमची आता कशी तयारी करता आणि काय, आणि आम्ही पण आता तयारीला लागतो. तर मग चला मित्रांनो, हळूहळू तयारी करू, तिथे केक वगैरे आणू आपल्याला कॅन्टीनला जाऊन, आणि इतर काय काय बारीक छोटी कंपनी काय काय तयारी करतात ते बघूया. चला तर मग.
सांगते ना आधी नको म्हणून.
हे बघा, जयेश तयारी करता आणि भावेशनी जयेशमध्ये जरा थोडीशी तू तू मै मै चालू आहे.
आधी थांबा ना जरा.
काय रे, हवा भरत नाही की काय? <laughs> हा, जोर लावा. आणि 7 वाजता दिले होते, लवकर फुगवा. ह्या काय रे, ह्या काय आणला नवीन? का आजीसाठी आणलास की काय?
चांगले फुगे.
काय वेगळाच दिसता. हे झाला ही लाईन. मग मी पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणून नाव पेंटिंग करून घेतलंय. थोडीशी नावाक शाडो दिलंय, पहिला पिंकमध्ये गेलं होतं. आणि गौरव चांगलं तू हे घेऊन राव जरा सुकू दे. मग 96 आणि शुभेच्छा हे पण
तू नाव धर बघूया. आणि गौरव धरला नाव, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा 96. तुझे झाले रे फुगे बांधून?
हा.
झाले?
हा, झाले.
हे काय सगळे बांधलं, दोरी बांधलं त्यांका.
हा.
आणि आमची कंपनी बाहेर पडली काय बघूया. आणि मग वाटतं अजून सजावट चालू आहे इकडे. काय गेला या आपण झाला नाही अजून.
वरती गेला.
चला, हे नाव लावून घेतास ना तुमच्या? तू लावशील?
चल गौरव, नाव लावूया.
लावशील काय?
हा.
हा, काय लावशील? थांब जरा वरती घे गौरव, वर ना खाली. हा, बस बस. आता आता चिकटवा का, चिकटवा दे, लावा, प्रेस करा. लागणार, प्रेस करा. गौरवने भावेशान लावला आणि वाढदिवसाच्या आता शुभेच्छा लावूचा.
फुगे घ्या, फुगे. फुगे घ्या, फुगे.
डबल टेप काढून टाका वरती.
तू काय करतो रे फुगे घेऊन?
मी फुगे जमावलं लावूच.
मग लावतास ना तर दोरी आपण.
हो आधी यांचा होऊन दे.
आजीच्या वाढदिवसानिमित्त गौरू, भावेश आणि जयेश खूप जोरदार तयारी करतात आणि तिकडे आमची डान्सची तयारी चालू वाढदिवसानिमित्त. पण अजून आमच्या आजीची काय तयारी दिसत नाही. आजी आमची झोपली आहे. आजी चल बड्डे करू ना, बाहेर पडतं ना, पाताळ नेसतं ना. चल मग लवकर. आजी म्हणता पाताळ नेसूया, जरा थांब म्हणता. तुमचं झालं नाव लावूया. चल. हा थांबा, आता लावा, प्रेस करा. बस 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 झालं, बस रवात. आता तर 96 घ्या, 96 घ्या. आला, प्रेस कर. भावेशा 96 लावा नाही गौरव. तुझं काढलास मागचं काम, मागचा काढा, टेप काढा. जयेश तू ते लांब धुरी धुरी लागात लांब लाव रे. आला, प्रेस कर. भावेशा 96 लावा नाही गौरव. वाढदिवसाच्या शुभेच्छा 96. ओके.
पडला. आता फुगे लावूया.
आमच्या डान्सची तयारी करतो.
हे करून थांब, करून थांब आधी.
फुगे लावतास, फुगे लावून घ्या. ए हे काय लावचे ह्या काय ते लाव लाव, चल मग लाव ते.
हे हाव हा लावतो.
नाही ते लावतो. हा लाव. काय आता वाकडं राहिलो. ठीक आहे, असू दे, चल दुसरं घे.
पटापट पटापट तयारी करून घेतला आणि आमच्या आजीक पण बाहेर पडत सांगत होता, तिची पण तयारी होची होती. म्हणून आदितीक बोललंय की तिका पण तयारी कर, तिची पण तयारी करून घे.
डेकोरेशन जवळजवळ तयार झालेला.
हे एक आर्टिफिशियल फुल हा, तर जयेश का जमत नव्हता, तर आता माका जमता काय बघतोय. तर तयार झाला मित्रांनो, हे बघा.
नाही झाला फुल तयार
तर मी आता आता लावून घेतोय. मस्त मोठा फुल हा, आर्टिफिशियल असल्यामुळे खराब होण्याचा काय प्रश्नच येत नाही. जरा मोठ्या बऱ्यापैकी होता, लग्नाच्या सजावटी किंवा इतर गोष्टी पण तो उपयोग होऊ शकतो.
दिसला.
फुल फिक्स करून घेत आहे आणि यांका विचारतोय की बाबा तयारी झाली की नाही, कारण खूपच उशीर होत होतो.
ठीक आहे, झाली तुझी शिवन्या झाली. वा वा, चला तिकडे राहू ते बघूया, फोटो काढूया तुमचं. चला एक फोटो काढा. अशी राहा स्टाईल मध्ये.
दिव्या आणि तिची मैत्रीण शिवन्या त्यांच्या दोघांचो नऊवारीवर एक फोटो काढते छान छानसं.
आजी झाली तयारी तुझी? तयारी झाली काय? झाली बस एवढंच झाली काय? आकडे बघ झाली.
आजीक जी मी नवीन साडी आणलं होतं ती का आजी नेसली नाही.
इकडे इकडे घे आजी.
ठीक आहे, ती बोलली की माका ही जुनीच असू दे, नवीन साडी मी नंतर नेसान.
आजी केक आणू काय? केक आणू? केक आणू काय? केक आणू ना? हा आणते ना.
आमची आजी मित्रांनो खूपच साधी भोळी आहे खरंच. आणि ती खरोखर तिने आज नवीन साडी पण नाही नेसली. तिका किती मी रिक्वेस्ट करीत होते, पण ठीक आहे, तर तिच्या मर्जीप्रमाणे चालू आहे. फायनली जयेशने केक बाहेर आणला ना फ्रीजमधून, कारण तो आईस केक हा. आणि जयेशने बॉक्स रिकामा करून हे बघा, आजी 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 नावाचा केक मी आणलं होतं, नाईस केक. आमची काय दोनच आजूबाजूला दोन तीनच घरात, त्याच्यामुळे छोटं अर्धा किलोच केक आणलं होतं.
शेवट माझा मोबाईल तिकडे आहे ना ग माझं मधुरा मोबाईल आहे हा असू दे. फोटो काढायचे आधीच बघ.
ए
उठा आता जा.
एवढं
अजून तुमका स्टॅमिना ठेवचो नाचूच.
काहीतरी याकडे बघा जरा काय ऍक्शन.
केक कापताना आम्ही जातो.
तर आमची बच्चे कंपनी फोटो काढता आजीसोबत आणि आमची दिव्यांगाची वर्ग शिक्षिका अंगणवाडीची आजी का ओवाळानी. आणि आता आमची आई म्हणजे माझी आई आणि ही आमची आजी, आजी म्हणजे आमच्या आईची सासू.
काढा फोटो काढा तुम्ही, मी व्हिडिओ करतोय. म्हणजे
ही आता आई आमची ओवाळता.
हा मग अच्छा का फोडता फोडा.
हे बघा,
हे राहून दे, हे राहून दे.
ओवाळ गौरनाथ नाच फुगं फोडू नको आधी. माझी आई तेव्हा खूपच भावूक झाली होती, तर आमची आजी 96 वर्षांची झाली होती. तिचे डोळे एकदम अश्रूंनी भरले होते. आदिती चल, तू चल. आदिती आता हिला आजीची नातसून आता ओवाळून घेऊन दे.
दिव्यांका आता आजी ओवळ, आजी ओवळ.
आजी पण माका वाटतं भावुकच झाली हा. <laughs> कारण तिचे रिॲक्शनवरनं माका पण समजता.
मोठ्यान बोला.
वाव वाव वाव, हे क्षण एकदम आपल्या हृदयात मनात साठवून ठेवण्यासारखे असतात मित्रांनो, आणि साठवून ठेवावेत.
या ए भावेश.
आणि ही कोकणी दिव्यांका म्हणजे माझी मुलगी दिव्यांका या आजीच्या चरणाशी नतमस्तक होऊन आजीचे आशीर्वाद घेऊन आमची दिव्यांका आजीच्या मस्तकाक टिको लावून बर्थडे विश करून आजीका मस्तपैकी एक गोड गोड गुळाचो खडो भरवला. खूप खूप म्हणजे हे क्षण एकदम लय भारीच मित्रांनो. आणि आता एक गिफ्ट पण घेतला होता दिव्यांकान. मी आणि दिव्यांकान एक आजीका एक साडी गिफ्ट केला आणि ती दिव्यांकाक देवक सांगलाय. आजी गिफ्ट बघून पण खुश झाली साडी बघून. <coughs> त्यानंतर आमची बहीण, माझी बहीण सारिका शेजारीच राहणारी, तर तिने पण ओळख घेतला. आजी एकदम भावूक झालेली दिसता माका पण. खा खा खा. आणि मग
म्हणजे साडी नेसायची हा. हा.
आजी म्हणत काय माका चावत नाही तरी बिस्किटा तोंडात घालून बघ.
आता ढोकेबाई दिव्यांकाच्या वर्गशिक्षिका, अंगणवाडी वर्गशिक्षिका आजी का ओवाळतात. आमच्या घरच्यांच्या विनंतीक मान देऊन ढोके मॅडम बड्डे केले, वाढदिवसा केले, त्याबद्दल खरंच आभारी आहोत.
तरी आजी सगळ्यांचं मान ठेवता.
हो, आजी सगळ्यांचं मान ठेवता म्हणून ती एवढ्या उंचीवर जाऊन पोचली.
आजी वाढदिवसाच्या शुभेच्छा. नमस्कार करते हा. आता भेट म्हणून तुका उद्या पान सुपारी देऊ सांगितले ना नातू नातू ना. होय बरोबर.
खरोखरच या वाढदिवसानिमित्त खेळीमेळीच्या वातावरणात आजी पण खुश आनंदित झाल्या, कारण तिका पण वाटत असता, म्हणजे एक म्हाताऱ्या माणसांक वाटत असता की आमचं पण बड्डे व्हावं किंवा आपल्या संदर्भात काहीतरी कार्यक्रम व्हावं. आणि तो बरेच वर्ष झालो नव्हतो, पण यावर्षी ठरवलं होतं. मागच्या वर्षी नाही, त्याच्या आदल्या वर्षी केलं होतं, पण यावर्षी नक्कीच ठरवलं होतं की यावर्षी बड्डे करू आपण. नंतर मी पण आजी का वाढदिवसाचे हार्दिक शुभेच्छा देऊन आशीर्वाद घेतलाय आजीचे, कारण आजीचे आशीर्वाद हे खूप महत्त्वाचे असतात मित्रांनो आपल्या आयुष्यात.
भावेश कशा नाचतो.
तो बाजूला काढून तो बाजूलाच काढून.
तेच.
मेणबत्ती घे.
तर फायनली आम्ही आजीच्या 96वा बड्डेचो केक कापूक घेतला.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए.
बस बस दोन.
ए बस.
जरा जरा भरवा.
बरोबर सगळ्यांनी.
थोडं द्या ए, तिला त्रास होतो. जरासं बोट काढा हे काढा. बस बस, आईच्या हातात दे.
एका सांगलं या साईडला एक
जयेश आणि भावेश आजीक जो काय गिफ्ट दिला न्ही त्यावर आजी त्या गिफ्ट काय हा नक्की आणि काय दिलं न्ही माका विचारत होती माका की बघा <laughs> काय दिला न्ही नक्की माका यार. मी आजीक बोललंय की तुझ्या आवडीचीच वस्तू दिलेली आहे, कारण ती माका विचारल्याशिवाय काय घेणार नाही. चला बड्डे तर झालो हा, आजी पण थोडीशी कंटाळली असतात, नाही अशी नाही, कारण 96 वर्ष म्हणजे काही कमी नाही मित्रांनो. आता मी तिका घरात घेऊन जाते, म्हणजे तिच्या खोलीत आराम करू, कारण ती कंटाळली असतात मगापासून खुर्चीवर बसून बसून.
ही आमच्या आजीची खोली, इकडेच आजी झोपता आणि या खोलीशिवाय आजी काही बाकी काही कोणाच्या खोलीत जात नाही. नंतर आम्ही फटाफट केक कापून एक एक डिश वाटला. हे बघा, आणि मी पण केकची टेस्ट घेतलं आहे. केक खरोखरच खूप मस्त होतं. चॉकलेट आणि स्ट्रॉबेरी मिक्स असं मिश्रित केक होतं मित्रांनो. काय तो माका पण नक्की माहिती नाही, पण तो चॉकलेट आणि स्ट्रॉबेरी बोललो. तर इकडे मित्रांनो बघा, हे गप्पा चालले आहेत. हे बघा गौरू, बघा गौरूची ॲक्शन बघा. <laughs> इकडे भावेश आणि गौरू यांची एनर्जी म्हणजे काय एकदम भारीच असतं मित्रांनो. हे बघा विराट कोहली. <laughs> छोटी मुला एकदम आनंदान केक खात होती, एकदम गप्पा टप्पा मारून. मी नंतर आजीकडे केक घेऊन येलो आहे, कारण आजी <clears throat> cake खाताना तो व्हिडिओ बघून खरोखरच मी पण भावूक झालो आहे. खरंच मित्रांनो, मी पण भावूक झालो खा, कारण आपण माणूस गेल्यानंतर खूप रडताव किंवा काय करताव, पण ती जिवंत असताना जा करणार, म्हणजे जिवंत असताना तिची जी सेवा करणार ता महत्त्वाचा, या माझा सांगणं आहे.
अजून हो आजी, अजून हो. आता जेवता ना? जेवतास ना? हा, मासे हवे.
दोघे फुगे मज्जा ना भरपूर.
हो, आणि ते फुगे फोडून टाकते. काय करूचे ते फुगे? चला.
काय नाही, चला.
तर मस्तपैकी फुगे वगैरे फोडून झाल्यानंतर मग आजीसाठी आणलेला चिकन आणि आजीच्या आवडीचे तिकल्यातले मासे आम्ही जेव घेतला. पहिला आजी जेव वाढला, आणि थोडी आमची छोटी मुला जेव बसले छोटे कंपनी.
हे खावा.
खावा खावा खावा.
काय जेवता?
हां, जेवा जेवा जेवा. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका जर आवडला असतो आजीच्या बर्थडेचो, तर तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.